MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हातकलंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्री.धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री माननीय आमदार सदाभाऊ खोत इस्लामपुरात बैठका. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक 19. हातकलंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्री.धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री माननीय आमदार सदाभाऊ खोत साहेब यांच्या उपस्थितीत इस्लामपूर येथील मोमीन मोहल्ला येथे माजी नगरसेवक फारुख इबुशे यांच्या निवासस्थानी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. यावेळी भाऊंनी मुस्लिम समाजाच्या युवकांना शिक्षणात कसे पुढे गेले पाहिजे, शिक्षण घेत असताना शासनाचा कशा पद्धतीने लाभ घेतला पाहिजे आणि रोजगार कशा पद्धतीने केला पाहिजे आणि रोजगार करण्यासाठी शासनाकडून कशा पद्धतीने कर्ज उपलब्ध करून घेतले पाहिजे याबाबत युवकांना माहिती दिली. यावेळी विक्रम भाऊ पाटील माननीय नगरसेवक, सलीम भाई कच्ची उद्योजक, रहीम दिवाण, मोहसिन पटवेकर, सरफराज डाके, अभिनव उबाळे आणि मोमीन मोहल्ला मुस्लिम युवक संघटना सर्व मित्र परिवार उपस्थित होता.
2 महिन्यापूर्वी 1 कोटी रुपये निधी मुस्लिम दर्ग्यांच्यासाठी मिळाला. दुसऱ्या बाजूला ठीक आहे, राजकीय मताच्या विभागणीमध्ये काही लोक भाषण करत असतील, मी त्याच्याशी सहमत नाही, परंतु भारतामध्ये 23 कोटी मुस्लिम समाज आहे आणि पाकिस्तानमध्ये 16 कोटी आहे. म्हणजे पाकिस्तानच्या दीडपट मुस्लिम समाज हा भारतामध्ये आहे. आणि मग 23 कोटी लोकसंख्या असताना जर तुम्ही अलीकडच्या 10 वर्षाच्या काळामध्ये बघितलं तर किती जातीय दंगली झाल्या. जी काही भांडणं वगैरे होत असतात ती तो एक वर्ग वेगळा असतो. मग त्यांना मोटरसायकल आडवी मारली त्याला जातीय रंग द्यायचा, अजून काही कुठलं कॉलेजमधलं प्रकरण झालं त्याला जातीय रंग द्यायचा. पण कष्ट करणारा वर्ग हा गुन्ह्या गोविंदानं खऱ्या अर्थानं राहतो. मी मंत्री झाल्यामुळं काही देशांच्या मध्ये मी जाऊन आलो, मुस्लिम कंट्रीमध्ये मी गेलो, पण मी सांगतो की महिलांना आणि प्रत्येक समाजाला मुस्लिम कंट्रीमध्ये जेवढी बंधनं आहेत, जेवढे कडक कायदे आहेत, तेवढे हिंदुस्थानामध्ये अजिबात नाही.
तिथल्या शिक्षाही भयंकर आहेत आणि मग त्या शिक्षा धर्मावर आधारित त्याचं समर्थन केलं जातं, आमच्या धर्माची शिकवण. आणि मी मात्र हा विकास गाडीत नाही बसणार आपण. तुम्हाला जर माहीत असतं कुणाच्या घरात जन्माला जायचं आहे तर तुम्ही सगळ्यांनी धनवानाचंच घर निवडलं असतं. वर जर देवाने विचारलं असतं, यादी समोर ठेवली असती, तुला ही यादी ह्यापैकी कुणाच्या घरात जायचं आहे, तर आपण टाटा बिर्लाला तर गर्दीच झाली असती. त्यामुळं धर्म हा जन्म हा अपघात आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपला दृष्टिकोन हा विकासाचा दृष्टिकोन असला पाहिजे. आज देशामध्ये तुम्ही बघितलं इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं, रस्तं घ्या, रेल्वेचं जाळं घ्या, वेगवेगळ्या गरजाच्या उद्योगासाठी सुविधा घ्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.